अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
खालून एक नंबरला आहे, खालून. हा, ते
एवढा मोठा एक्सपो छत्रपती संभाजीनगरमध्ये होत नाही.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार. औरंगाबाद टू व्हीलर मेकॅनिक असोसिएशन छत्रपती संभाजीनगर आज संघटनेचा 13वा वार्षिक वर्धापन दिवस आहे. त्या अनुषंगाने मराठवाडा विभागीय मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये जवळपास 1500 ते 1800 मेकॅनिकने उपस्थिती नोंदवली. हा कार्यक्रम घेण्याचा मूळ उद्देश असा आहे की बदलत्या काळानुसार ते तंत्रज्ञान बदललेलं आहे, त्या ओघामध्ये मेकॅनिक कुठंतरी लुप्त होऊ नये म्हणून जे तर एक अपडेट राहावं म्हणून या ठिकाणी BS6 गाडीचं ट्रेनिंग तसेच ई व्हेकल गाडीचं ट्रेनिंग या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. या ट्रेनिंगमध्ये प्रसिद्ध ट्रेनर उल्फात अन्सारी सरांचं या ठिकाणी ट्रेनिंग ते देत आहेत. जागतिक दर्जाचा ट्रेनर असल्यामुळं त्यांची भाषा, त्यांची लकब, ती लय समजण्यास सोपी आहे. या ठिकाणी बुलढाणा, यवतमाळ, नांदेड, नागपूर, जालना, जळगाव, नाशिक, परभणी या ठिकाणचे मॅकॅनिक बंधू उपस्थित होते. तसेच शहरातील आणि तालुक्या स्तरावर देखील मेकॅनिक या ठिकाणी देखील हजेरी लावलेली आहेत. या कार्यक्रमात जवळपास 36 प्रकारचे कंपनीचे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. वेगवेगळे स्पेअर पार्ट आहेत, स्पेशल टूल्स आहेत आणि मेकॅनिकला लागणारा अत्यावश्यक अवजार या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. फ्युचरमध्ये येणाऱ्या काळामध्ये मेकॅनिक संघटना सामाजिक कार्यक्रमामध्ये जशी अग्रेसर असते, तसेच 2026मध्ये देखील थोड्या जास्त प्रमाणात सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर राहील. तसेच येणाऱ्या काळामध्ये मेकॅनिक संघटनेच्या वतीने सर्व्हिसिंगचे दर वाढवण्यात आलेले आहे. तर 400 रुपये मेकॅनिक संघटनेने यावेळी जे तर ठराव घेण्यात आला की 400 रुपये सर्व्हिसिंगचे दर करा, तर त्यावेळेस त्या त्या विषयावर सगळ्याचं एकमत झालं आणि 2026च्या नंतर सर्व्हिसिंगचं दर आम्ही जे तर ठेवणार आहोत. या कार्यक्रमाचं <clears throat> जे नियोजन होतं, या नियोजनामध्ये जवळपास जिल्हास्तरीय जे पदाधिकारी आमचे जवळपास 100 पदाधिकारी या कार्यक्रमासाठी मेहनत घेत आहेत, त्यांच्यामुळेच हा कार्यक्रम सफल झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, एक प्रश्न होता. आज पूर्ण मेकॅनिकली इथं आहे. बराचसा परिणाम तुमच्या गॅरेजवर ग्राहकांसाठी झाला असेल असं वाटतंय का?
ही गोष्ट खरी आहे, परंतु जर एका दिवसाचा विचार केला तर मला वाटतं हे योग्य आहे, परंतु जर फ्युचरचा विचार केला तर मात्र हे आमच्यासाठी फलदायी आहे. कारण एक वेळ जेवल्याने, जेवण केल्यानंतर जे तर पोट भरतं, परंतु एक वेळेस जर ज्ञान घेतलं तर मात्र ते ज्ञान अखंड विवरतपर्यंत येतं, लांबपर्यंत जात असतं आणि ते जे हे तर रोजीरोटीचा पुढचा प्रश्न आमचा जे होतं कायमचा सोडू शकतो. त्यामुळे जे ते एक एक दिवसाचं जे गॅरेज बंद आहे त्याचा आम्हाला काही जास्त खंत वाटत नाही.
एकूण किती गॅरेजवाले सहभागी झाले आणि जे झाले नाही त्यांच्यासाठी काय आव्हान?
हे बघा, याच्यामध्ये जवळपास जे आहे ना 1500 ते 1800 मेकॅनिक आमच्याकडे नोंदणी आहे. ते नोंदणी करून आले मेकॅनिक आणि जे इतर येऊन गेले त्याची आमच्याकडे नोंदच नाही आहे. आणि जे आले नाहीत तर त्यांना एक विनंती आहे की त्यांनी बदलत्या काळानुसार जे आहे तर ट्रेनिंग घेणं आवश्यक आहे. मेकॅनिक जो आहे अनपढ एक वेळ चालवत होता, परंतु आता शिकला सवरला मेकॅनिकच ह्या क्षेत्रात चालू शकतो, अन्यथा पुढच्या काळात त्याचा जे आहे ते या क्षेत्रात टिकाव लागणार नाही.
आपलं नाव सर?
माझं नाव सय्यद चांद सय्यद रमजान, मी संस्थापक अध्यक्ष, Aurangabad two wheeler mechanic association, Chhatrapati Sambhajinagar. आमचे संघटनेचे अध्यक्ष दादासाहेब तांबे साहेब.
धन्यवाद.
चलो.